नमस्कार, मी दीपिका नवीन एका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत आंब्याचं आंबट गोड आणि तिखट असं झणझणीत लोणचं. त्यासाठी मी इथं एक किलो कैरी अशी कापून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण पाहू की याला मसाले काय काय लागतील. त्यासाठी जिरं, मोहरी, थोडेसे मेथीदाणे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचं आहे. एक किलो कैरीसाठी मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये एक चमचा तेल टाकूया. त्यामध्ये मोहरी, जिरं, मेथीदाणे हे सर्व टाकून घेऊ. ते तडतडल्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकून परतवू आणि त्यानंतर आपण आंब्याच्या फोडी टाकू त्यामध्ये. त्या छान असं परतून घेऊ एक दोन मिनटं. त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ आणि मीठ ॲड करूया. माझं भांडं लहान झालं होतं म्हणून मी परत दुसऱ्या कढईमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर नक्की तुम्ही बनवण्याचा आस्वाद घ्या. हे अप्रतिम लागतं. प्रत्येक वेळा जेवणाची चव अप्रतिम वाढवतंच वाढवतं. आणि चांगलं शिजवून घ्यायचं. हा प्रत्येक फोडी मऊ होते शिजल्यानंतर, इतका वेळ शिजवायचं. पोह्यांसोबत नाश्ता, जे आपण नाश्ता काही खाकरा तुम्ही जे नाश्त्याला बनवाल त्यासोबत हे लोणचं खूप छान लागतं. तुम्ही नक्की बनवून ह्याचा आस्वाद घ्या आणि मला कमेंट नक्की करा की ते कसं चव लागली तुम्हाला. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. आणि गार झाल्यानंतर एकदम भरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून टाका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.